या दरम्यान आरोपी विष्णू चाटे याच्या संदर्भात नवी घडामोड समोर येते आहे. विष्णू चाटे याला अठरा जानेवारी पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आमचे सहकारी उद्धव मोरे या प्रकरणी अधिक माहिती देण्यासाठी जोडले गेलेले आहेत. उद्धव, अठरा जानेवारी पर्यंत न्यायालयीन कोठडी देत असताना कोर्ट काय म्हणालं?
नक्कीच न्यायालयाने जे आहे ते अठरा जानेवारी पर्यंत विष्णू चाटेला न्यायालयीन कोठडीमध्ये सुनावलेली आहे. या सगळ्या संदर्भामध्ये कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे की विष्णू चाटे याची जवळपास पंचवीस दिवसाच्या आसपास पोलीस कोठडीमध्ये त्याची चौकशी झाली. यामध्ये समाधानकारक तपास झाला असा कोर्टाने अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. मात्र हे सगळं ऐकण्यासाठी सरकारी वकील जे आहेत ते या सुनावणीला गैरहजर राहिल्याचं आपल्याला या निमित्ताने कुठं ना कुठं दिसलं.
बर.
आणि दुसरी गोष्ट एक की अधिकाऱ्यांकडून मागणी करण्यात आली होती की विष्णू चाटेला बीडच्या कारागृहात न ठेवता त्याला लातूर किंवा इतर कारागृहामध्ये जे आहे ते ठेवण्यासंदर्भामधली मागणी होती. मात्र ही मागणी कोर्टाने फेटाळली आहे आणि विष्णू चाटेला जे बीडचं कारागृह आहे त्याच ठिकाणी आता ठेवलं जाईल अशी कोर्टाची आदेशानंतर पुढे येत आहे. सर,
उद्धव, माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे, न्यायालयीन कोठडी देत असताना विष्णू चाटेच्या वकिलांनी काय युक्तिवाद केला?
विष्णू चाटेंच्या वकिलांचा सुरुवातीपासून युक्तिवाद असा होता की विष्णू चाटेंना भरपूर दिवस झालं पोलीस कोठडीमध्ये ठेवलं होतं. त्यांची जी या प्रकरणाशी संबंधित जे काही पोलिसांना शोधायचं होतं त्याचा तपास जो आहे तो यांच्या विष्णू चाटेपुरता जो आहे तो पूर्ण झालेला आहे.
ठीक
आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना कुठल्याही आता पोलीस कोठडीची गरज नाहीये, त्यांना न्यायालयीन कोठडीमध्ये आता दिलं पाहिजे. सगळा तपास हा अशा पद्धतीचा झाला आहे.
ठीक
आणि याच्या आधी ज्या वेळेस सुनावणी झाली होती त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं मोकासारखा कायदा जो आहे तो या विष्णू चाटेवर लावलेला आहे. मात्र याआधी या, या विष्णू चाटेवर साधी यांची सुद्धा कुठं ना कुठं दाखल नसल्याचं विष्णू चाटेच्या वकिलांनी सांगितलं होतं.
ठीक आहे. उद्धव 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 वेळेच्या मर्यादेमध्ये आपल्याला आटपतं घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आत्ता तुर्तास आपल्याला थांबवतो.
आणि
आपण लक्ष ठेवा, या निमित्तानं अधिक होणाऱ्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवत राहा.